आध्यात्मिक वनामध्ये आपले विश्रांतीसाठी स्वागत आहे. आध्यात्मिक वन म्हणजे हृदयाची भेट आणि आत्म्यासाठी एक वन. हे तुम्हाला सामायिकरणाच्या भावनेचा उत्सव साजरा करण्यासाठी, आंतरिक शांती, आध्यात्मिक नूतनीकरण आणि एकतेचे बीज पेरण्यासाठी आमंत्रित करीत आहे. पूज्य बाबूजींच्या 126व्या जयंतीनिमित्त विश्रांतीसाठी आध्यात्मिक वन ही विश्रांतीचे रूपकात्मक वन वाढवण्याची चळवळ आहे. एक अशी जागा जिथे हृदयांना सांत्वन मिळते, मनांना स्पष्टता मिळते आणि जीवनात पुन्हा सामंजस्य गवसते. कसे? तर तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या समुदायासोबत फक्त 3 हार्टफुलनेस मास्टर क्लासेस शेअर करून. प्रत्येक शेअर एक आध्यात्मिक बीज आहे. ते स्वीकारणारा प्रत्येक साधक हृदयाच्या पवित्र वनात एक वृक्ष बनतो. एकत्रितपणे आपण हार्टफुलनेसचे, प्रेमाचे आणि एकतेचे जग जोपासतो. ही केवळ एक मोहीम नाही, तर एक आवाहन आहे. हीच आपली गुरुदक्षिणा आहे. उदारतेने शेअर करा. चला, सर्वांच्या विश्रांतीसाठी एक आध्यात्मिक वन तयार करूया. अधिक माहितीसाठी avfr.heartfulness.org या संकेतस्थळाला भेट द्या.